सांगली महापालिकेनं प्रसिद्ध केलेल्या निविदांमध्ये 2.5 कोटींचा घोटाळा आहेच, तरी महापौरांनी बालिश वक्तव्य न करता हिंमत असेल तर रविवारी स्टेशन चौकात यावं. अनेक कामंही बोगस असून त्याचा खुलासा करण्यासाठी रविवारी संध्याकाळी 6 वाजता स्टेशन चौक इथं सभा बोलवली असून महापौर आणि पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांसमवेत यावं. सुधार समिती आपल्या आरोपांवर ठाम आहे, असं ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
प्रक्रियेमध्ये घोटाळा असल्याचं सुधार समितीने जाहीर केलं होतं. त्याविरुद्ध महापौर आणि काही नगरसेवकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे. त्या आक्षेपांवरती खुली चर्चा करण्याचं आम्ही आवाहन करतोय. रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता स्टेशन चौकामध्ये आम्ही आव्हान करतोय की सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे टेंडर घेऊन तिथे यावं. जनतेसमोर जे काय असेल ते ऑडिट होईल. ती कामं खरी आहेत, बोगस आहेत, जादा धरली आहेत, कशा, ह्या सर्वाचा खुलासा तिथं करावा. आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या आरोपांचा तिथं खुलासा करण्यास तयार आहोत. ते आम्ही आव्हान देतोय. महापौरांनी जे आरोप केले ते पूर्णपणे बालिशपणाचे आरोप आहेत. त्याचबरोबर महापौरांनी मदन भाऊंच्या पुतळ्याबद्दल सांगितलं आहे. मदन पाटील हे जिल्ह्याचे नेते होते, ते राज्याचे मंत्री होते. त्यामुळं एकीकडे महापालिकेची परिस्थिती बेताची असं अधिकारीच आणि पदाधिकारी सांगतायत. त्यामुळे त्या पुतळ्यावरती महापालिकेच्या फंडातनं पैसे खर्च करण्यापेक्षा नागरिकांच्यातून पैसे उभा करा. सुधार समिती मदन भाऊंच्या पुतळ्यासाठी 1001 रुपयाची देणगी द्यायला तयार आहे, आमचं कॉन्ट्रीब्युशन द्यायला तयार आहे. नगरसेवकांनी आणि महापौरांनी किती पैसे देणार हे सांगावं. मदन भाऊंचा पुतळा 6 लाखाचा आहे का 16 लाखाचा आहे हे सुद्धा जाहीर करावं. आणि या कामामधल्या भ्रष्टाचारावरती आम्ही खुलं आव्हान देतोय. ते आव्हान स्वीकारून रविवारी संध्याकाळी सर्वांनी यावं.